मॅम, SWP mhanje kay?
SWP म्हणजे Systematic Withdrawal Plan, ज्यामध्ये आपण एक मोठी अमाऊंट इन्व्हेस्ट करू शकतो. जसं की उदाहरणार्थ एखाद्या व्यक्तीजवळ 50 लाख रुपये आहेत, तर त्या 50 लाख रुपयाला इन्व्हेस्ट करून त्यातून ते मंथली दर महिन्याला 35,000 रुपये विड्रॉल मिळवू शकतात.
बरं.
तर हा विड्रॉल जो आहे हा रेग्युलर असणार आहे आणि ठरलेल्या तारखेवर असणार आहे.
बरोबर. बरोबर.
जसं SIPमध्ये सिस्टमॅटिक इन्व्हेस्टमेंट प्लॅनमध्ये तुम्ही ठरलेल्या तारखेला पैसे भरताय तर तुम्ही ते इन्व्हेस्ट करताय, तसंच तुम्हाला ठरलेल्या तारखेला विड्रॉल मिळेल आहे 35,000पर्यंत.
बरोबर.
तर तुम्ही त्या 35,000ला रिइन्व्हेस्टसुद्धा करू शकता किंवा जर तुम्हाला त्याची गरज असेल, लाईक कोणी पेन्शनर आहे त्यांना गरज असेल तर ते वापरू शकतात.
मॅम, हा कमीत कमी किती अमाऊंटचा करता येतो?
बघा, यामध्ये 5 लाखाचा सुद्धा SWP होतो. सपोज 5 लाख रुपये कोणी इन्व्हेस्ट करतायत SWPमध्ये, तर त्यामध्ये त्यांना 3,500 रुपये विड्रॉल मिळेल.
बरं.
आणि यामध्ये सगळ्यात चांगली गोष्ट काय आहे की SWPमध्ये जेव्हा तुम्ही इन्व्हेस्ट करताय तर तुमची इन्व्हेस्टमेंट अमाऊंट जी आहे ती सुद्धा कालांतराने वाढते आहे.
बरोबर.
म्हणजे जर 50 लाख रुपये कोणी SWPमध्ये इन्व्हेस्ट केले तर त्या SWPमधून विड्रॉल घेऊन सुद्धा 35,000 रुपये महिना विड्रॉल घेऊन सुद्धा 10 वर्षांनी त्यांची व्हॅल्यू 85 लाख रुपये होते.
बरोबर.
येस, तर हाच आहे मॅजिक SWPचा. तुम्हाला सुद्धा SWP प्लॅनमध्ये इन्व्हेस्ट करायचे असेल तर डेफिनेटली मला कॉन्टॅक्ट करा आणि SWP विषयी माहिती घ्या. Thank you.